नमस्कार, मी स्वप्नील जाधव, सिद्धांत प्राईम न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज आलो आहोत नांदूर या गावामध्ये. जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक जाहीर झालेली आहे. विविध उमेदवार रिंगणामध्ये आहेत. आपण आज या ठिकाणी नांदूर गावच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. या ठिकाणचे रस्ते, या ठिकाणचं सभा मंडप असेल, या ठिकाणची मंदिरं, ग्रामपंचायत कार्यालय, चांगल्या पद्धतीने या ठिकाणचा विकास झालेला दिसतोय. मात्र हा विकास कोणाच्या माध्यमातून झाला आहे हे आता आपण इथून जाणून घेणार आहोत.
छाया सखाराम श्रीशेठ.
तुम्ही नांदूर गावामध्ये राहता?
नांदूर गावामध्ये.
आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक जाहीर झालेली आहे.
हो.
माहिती आहे तुम्हाला?
हम्म.
उमेदवार कोण कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
हा, तुळशीताई बोर आणि उषाताई कानडे.
हे उमेदवार आहे.
हा.
समोरून कोण उमेदवार आहे माहिती आहे का?
समोरून नाही.
आता या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रोड दिसत आहेत, सभा मंडप दिसतोय, कोणाच्या माध्यमातून झाले?
वळसे पाटलांच्याच माध्यमातून झाले.
तुळसीताई बोर यांना ओळखता का?
हा, ओळखतो.
आलते का तुमच्या गावात?
हो, आल्या होत्या मग.
येतात का?
हा, आम्हाला भेट देऊन जातात.
भेटतात का?
हा मग.
काम करतील का ते पुढच्या काळात?
मग करणार करणार.
इथून माग का त्यांना निवडून दिलं तर तुम्ही, त्यांनी विकास कामं केलेत का तुमच्या गावात?
केले.
केलेत का? तुम्ही वळसे पाटलाचं नाव घेताय, मात्र त्यांच्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कोणती कामं झालेत का?
झाली ना, बरीचशी झाली, रोडची झाली, बरीचशी झाली काम.
शारदा रामदास नेमाने.
ते आता या गावात सिमेंट कॉन्क्रीटचे रोड झालेत, सभामंडप झालाय, स्मशानभूमीचं काम झालंय, कोणाच्या माध्यमातून झालंय?
वळसे पाटील.
वळसे पाटलाच्या माध्यमातून झालंय.
हा.
माझे नाव ज्योती दिगंबर वायाळ.
जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक जाहीर झालेली माहिती आहे का तुम्हाला?
हो.
आता विविध उमेदवार रिंगणामध्ये कोण कोण उमेदवार आहे, नाव सांगू शकता का?
तुळशीताई भोर आणि उषाताई रमेश शेठ कानडे.
समोरून कोण आहे माहिती आहे का? विरोधी त्यांचा पार्टी कोण आहे?
नाही, अजून तरी नाव त्यांचे डिक्लेअर म्हणजे आमच्यापर्यंत तरी आलेले नाहीयेत.
तुम्हाला माहिती आहे का त्यांची नावं कोण? म्हणजे तुमच्या
नाही सांगता यायचं.
आता तुम्ही तुलसीताई भोर आणि उषाताई कानडे यांची नावं घेतली.
हो. हो. हो.
याआधी त्यांना तुम्ही निवडून दिलं होतं.
हो.
त्यांच्या माध्यमातून काय काय विकास झालाय, काय सांगू शकता?
आमचं गाव म्हणजे खूप म्हणजे तसं मागासवर्गीय म्हणलं तरी चालेल, पण पण ताईंचं आणि त्यांचं म्हणजे हे झाल्यापासून वळसे पाटलांच्या मार्फत खूप म्हणजे गावाची रस्त्याची कामं झाली, स्मशानभूमीची, प्रत्येक गावोगाव म्हणजे कॉन्क्रीटचे रस्ते झाले, शाळेची, हॉस्पिटलची सोय झाली, आरोग्य समिती, म्हणजे अशी भरपूर सोय पाटलांतर्फे म्हणजे वळसे पाटलांतर्फे झालेली आहे.
आता आम्ही येत असताना काही महिला भेटल्या, त्यांना आम्ही विचारलं तुलसीताई आणि उषाताई बद्दल, तर ते म्हणले आमच्याकडे ते आलेच नाही, आमच्याकडे फिरकलेच नाही.
हो. हो.
खरं आहे का हे?
नाही, म्हणजे उषाताई तर नेहमीच येतात, पण तुलसीताई पण भरपूर वेळा तशा आलेल्या आहेत.
या नांदूर गावात येतात का?
हो हो हो, येत आहे.
येत आहेत.
हो.
आता गेल्या वेळेस त्यांना तुम्ही निवडून दिलं होतं, परंतु आता नवीन चेहरा पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला?
हो.
ते पण चांगला विकास करतील, नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी असं वाटत नाही का?
विकास तर सर्वजणच करतात निवडून आल्यावर, पण उषाताईंनी म्हणजे महिलांसाठी खूप काही म्हणजे असं कामं पण हे केलेत आणि वळसे पाटलांतर्फे म्हणजे विकास कामे भरपूरच झालेली आहेत तशी त्यांची.
त्यांना तुम्ही मागील काळामध्ये निवडून दिलं होतं, महिलांसाठी त्यांनी काय योजना राबवल्या, काय सांगाल?
हो. महिलांसाठी त्यांनी शिलाई मशनी दिल्या आहेत, पिठाच्या गिरणी दिलेल्या आहेत, ग्रामपंचायत मार्फत म्हणजे भरपूर स्कीम तशा महिलांपर्यंत आलेल्या आहेत.
काळात पुन्हा एकदा तुलसीताई भोर, उषाताई कानडे या आता पुन्हा एकदा रिंगणात उतरलेले आहेत.
हो.
काय सांगाल त्यांच्याबद्दल?
उषाताईंचा स्वभाव फार संयम आहे, सर्व महिलांच्या म्हणजे प्रेरणादायी ठरतीलच. उषाताईंचा स्वभाव म्हणजे खूप म्हणजे खूप मन मिळाऊ पण आहे. त्यांच्या मागे म्हणजे तुलसीताईंचा पण स्वभाव तसाच आहे. आता कालच आम्ही दिंडोरी आणि वणी ट्रिपला गेलो, त्यांच्या मार्फत सर्व महिलांना गुरुमाऊलींचे दर्शन झाले. ट्रिप पण इतकी सुंदर काढली आणि ताईंनी सगळ्या म्हणजे सर्व महिलांची एकदम जवळून प्रत्येकाला म्हणजे अशी चौकशी बोलून वगैरे एकदम छान असं म्हणजे उषाताईंचा स्वभाव म्हणजे खूपच सुंदर आहे.
सांगा तुमचं.
जनाबाई अरविंद चिखले.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जाहीर झालेली माहिती आहे का तुम्हाला?
हो.
आता विविध उमेदवार आहेत, उमेदवारांपैकी नावं माहिती आहे का कोण कोण उमेदवार आहेत?
हो, आहेत ना. उषाताई कानडे, तुलसीताई भोर आणि थोरात मॅडम.
हा.
त्यांचं नाव नाही एवढं ते पण.
मग थोरात मॅडम, पण ते थोरात मॅडम आलत्या का तुमच्याकडे? माहिती आहे का तुम्हाला? थोरात मॅडमला पाहिलं का तुम्ही?
नाही, नाही. नाही पाहिजे.
तुलसीताई भोर आल्यात का त्या?
हो, तुलसीताई आल्या, उषाताई.
काय काय कामं झाले तुलसीताई, उषाताई त्यांना तुम्ही मागील काळात निवडून दिलं होतं?
हो, त्यावेळेला मला कडबा कुट्टी त्यांनी मिळवून दिली.
कडबा कुट्टी मिळून दिली का?
हो हो हो.
आता तुलसीताई भोर असतील, उषाताई कानडे असतील, यांच्या माध्यमातून काय काय विकास कामं झाली तुमच्या नांदूर गावामध्ये?
हा. नांदूर गावामध्ये बरीचशी कामं झाली. अंगणवाडी टीव्ही मिळाली, पुन्हा असं कडबा कुट्टी, गोरगरिबांचे ज्या काही समस्या आहेत त्या त्यांनी जाणून त्यांना ते सुविधा मिळवून दिल्या. बरीचशी कामं केली.
तुम्ही तुलसीताई भोर, उषाताई कानडे यांना संधी दिली होती, मात्र आता नवीन चेहऱ्यांना पण संधी दिली पाहिजे, ते पण विकास कामं करतील.
हम्म. पण त्यांनी खात्रीशीर अशी कामं केली पाहिजे ना निवडून द्यायला. यांची कशी आम्हाला खात्री आहे. त्यांच्या पाठी लागलं ते मिळवूनच देतात.
काय तुमचं नाव सांगा.
माझं नाव पूनम अनिल आनंदराव.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जाहीर झाली, कोण कोण उमेदवार आहे सांगता येईल का तुम्हाला?
हां. उषाताई कानडे आहेत, तुलसीताई आहेत.
समोरून कोण कोण आहे?
एवढं नाही.
तो कोणाच्या माध्यमातून विकास झालाय?
म्हणजे इथल्या कळंबच्या आपल्या कानडेताई वगैरे आहेत, तुलसीताई वगैरे आहेत, ते चांगलं काम.